सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
राज्यात सर्वाधिक आमदार निवडून आलेल्या भाजपनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कमळ चिन्हावर जिंकण्यासाठी सदस्य नोंदणी सुरू केली आहे. आज भाजपचे उत्तर पुणे जिल्ह्याची बैठक राजगुरुनगर येथे संपन्न झाली. विशेष म्हणजे या बैठकीला विधानसभा निवडणुकीत पक्षापासून बाजूला गेलेले बंडखोरी करणारे उमेदवार आणि नेतेही उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या जिल्हा बैठकीला भाजपचे प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे, प्रदेश उपाध्यक्ष संजय बाळा भेगडे, किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप दादा कंदम, जुन्नरच्या महिला नेत्या आशाताई बुचके, क्रीडा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष संदीप भोंडवे, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस अशोक उमरगेकर, जिल्हा सरचिटणीस संजय रौंधळ, भगवान शेळके, सविता गावडे, पंडित मेमाणे, श्रीकृष्ण देशमुख, कोषाध्यक्ष मनोज मांजरे यांच्यासह मंडल अध्यक्ष आबा सोनवणे, संतोष खैरे, संदीप बाणखेले, मारुती शेळके, दत्ताभाऊ गुंड, अरुण लाड, लहूमामा शेलार, जिल्हा महिला अध्यक्ष पूनम चौधरी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप सातव, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष दत्ता माळी, आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष गुलाब खांडेभराड यांच्यासह चांगदेव शिवेकर, अमृत शिवेकरी रिपीट अमृत शेवकरी, शिवाजी मांदळे, रामदास भोसले, अशोक उमरगेकर, सुदर्शन चौधरी, निलेश घुमटकर, देवदास बांदल, संजय घुंडरे, किरण येळवंडे, पांडुरंग वहिले, जयसिंग एरंडे, उल्हास नवले, अनिल मेहरे, काशीनाथ आवटे, दिलीप वाळके, प्रवीण काळभोर, प्रदीप सातव, प्रमोद बाणखेले, रत्नमाला पिंगळे, शिवकाली खेंगले, अनघा पाठक, रश्मी शेख, राजन परदेशी, बाळासाहेब घोटकुले, शांताराम कदम, भगवान घोलप, गणेश कवडे पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये काही कारणानं बाजूला गेलेले, नाराज असलेले सर्व कार्यकर्ते एकत्र करण्याची पक्षाची भूमिका असून आगामी सर्व निवडणूक पक्ष स्वबळावर लढणार आहे. यातून अनेक नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळणार असून अशा सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी राज्यातलं सरकार उभं राहणार आहे, अशी भूमिका यावेळी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे यांनी मांडली. सरकारच्या माध्यमातून विविध शासकीय समित्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात उमेदवारी देताना सदस्य नोंदणीमध्ये उत्तम काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल. कार्यकर्त्यांनी आता जिल्हा आणि राज्यांमध्ये हेलपाटे मारण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये घराघरापर्यंत पोहोचावं, अशी भूमिका जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी मांडली. राज्यामध्ये भाजपाचे सर्वाधिक आमदार निवडून येऊन महायुतीचं सरकार स्थापन होत असल्याबद्दल यावेळी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पेढे वाटून आनंद साजरा केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खेड तालुका युवा मोर्चा अध्यक्ष संदेश जाधव यांनी केलाय, तर आभार श्रीकृष्ण देशमुख यांनी मांडलाय.